स्मार्ट मीटरमुळे वाढीव वीज बिलाविरोधात कुमठे येथील नागरिकांचा संताप. कुमठे परिसरात महावितरण कंपनीने बसवलेल्या टीओडी स्मार्ट वीज मीटरमुळे वाढीव वीज बिल आल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. ही बिले कमी करून मिळावीत आणि स्मार्ट मीटर बसवणे तत्काळ थांबवावे अशी मागणी ग्राहकांनी केली आहे. वाढीव वीज बिलामुळे कुमठे परिसरातील रहिवाशांमध्ये संतापाची लाट पसरली असून नवे मीटर बसवण्यापूर्वी 1000 रुपये बिल येत होते, आता 2-3 हजारांपेक्षा जास्त बिल येत आहे. मुलांच्या शिक्षणाचा खर्च, अचानक वाढलेले बिल आणि महागाईमुळे नागरिक हैराण झाले आहेत. त्यात वेळेवर बिल भरले नाही तर महावितरणकडून वीज पुरवठा खंडित केला जात असल्यामुळे रहिवासी हतबल झाले आहेत. गेल्या महिन्यात कुमठे गावात स्मार्ट मीटर बसवल्यामुळे वाढीव वीज बिलाचा मोठा धडाका उडाला आहे. वाढीव वीज बिल आल्याने नागरिकांच्यातून महावितरण कंपनीविरुद्ध संताप व्यक्त होत आहे. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, कुमठे.
आम्ही नसताना मीटर बसवून गेलेत काय, मग ती आम्हाला बिलं लई यायला लागलेत.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.